निवडणूक आखाडा. कोणाची होणार काट्याची टक्कर? कोण मारणार बाजी? कोण बनणार राजकीय पटलावरचा राजा? राजकीय घडामोडी जाणून घेण्यासाठी पहा फक्त Live 24 tas.
ज्या कोल्हापूर जिल्ह्याला सदाशिवराव मंडलिक साहेबांनी स्वाभिमान शिकवला, त्या स्वाभिमानी विचाराचा बाणा घेऊन आदरणीय प्राध्यापक संजयदादा मंडलिक आपल्या राजकारणाच्या कारकिर्दीची सुरुवात आणि वाटचाल अतिशय चांगल्या पद्धतीने करत आहेत. आज राजेशाही विरुद्ध लोकशाही असा सामना आहे, राजे विरुद्ध प्रजा असा सामना आहे. ज्या संभाजीराजेंना छत्रपतींना भाजपनं राष्ट्रपती कोट्यातून खासदारकी दिली, 6 वर्षे ज्यांनी खासदारकी राष्ट्रपती कोट्यातून भाजपच्या माध्यमातून उपभोगली, त्यांनी ह्या कोल्हापूर जिल्ह्याच्या विकासासाठी कोणते कार्य केले? त्याचबरोबर आदरणीय प्राध्यापक संजयदादा मंडलिक साहेबांनी ह्या जिल्ह्यासाठी जवळजवळ 850 कोटी रुपयाचा निधी, भरभरून निधी असा या जिल्ह्यासाठी गावोगावी वाड्या वस्त्यापर्यंत पोहोचवलेला आहे. परंतु ह्या राजेंचं कर्तृत्व काय की आज हे लोकांच्यापर्यंत मतं मागण्यासाठी जात आहेत. त्याचबरोबर ह्या संभाजीराजे छत्रपतींनी 6 वर्षे भाजपच्या पक्षाच्या जीवावरती खासदारकी उपभोगून आज त्यांचेच वडील आदरणीय छत्रपती शाहू महाराज हे काँग्रेसच्या हात या पंजा चिन्हावरती, हे कुठलं पुरोगामित्व म्हणायचं, याचं उत्तर त्यांनी देणं गरजेचं आहे. ज्या सदाशिवराव मंडलिकांनी गोरगरीब उपेक्षित वंचित घटकाचा विचार केला, पाण्याची पुण्याई म्हणून आज विरोधक आमचे मतं मागायला निघालेत, परंतु त्या सदाशिवराव मंडलिकांनी कोल्हापूरला पाण्याच्या प्रश्नासाठी गैबी बोगद्यातून पाणी पोच करायचं काम केलं. त्याचबरोबर भुदरगड तालुक्यात डावा कालवा निर्माण करून मूळ आराखड्यात नसताना कच्च्या कालव्यातनं पाणी सोडून गोरगरीब शेतकऱ्यांची हरितक्रांती त्या ठिकाणी घडवून आणली. त्यामुळे येणाऱ्या काळात हा जिल्हा आदरणीय प्राध्यापक संजयदादा मंडलिक यांच्या पाठीशी उभा राहिल्याशिवाय राहणार.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी Live 24 tas news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.